जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार नंदुरबारातील हुतात्मा क्रांतिकारक बाल शहीद शिरीष कुमार मेहता यांचे राष्ट्रीय स्मारक उभारण्याची हिंदू सेवा सहाय्य समितीची मागणी नऊ सप्टेंबर म्हणजेच नंदुरबारचे बाल हुतात्मा क्रांतिकारक शहीद शिरीष कुमार मेहता यांचा स्मृती दिवस त्र्याऐंशी वर्षांपूर्वी नऊ सप्टेंबर या दिवशी नंदुरबारचे पाच बाल क्रांतिकारक हुतात्मा झाले होते बालक्रांतिकारक हुतात्मा शिरीष कुमार यांचे तत्कालीन निवासस्थान टिळक मार्गावर आजही दुर्लक्षित स्थितीत आहे त्या हुतात्मा शिरीष कुमार यांचे तत्कालीन निवासस्थान हे राष्ट्रीय स्मारक म्हणून घोषित करून या पाच बालक्रांतिकारकांच्या स्मृतींना उजाळा द्यावा या आशयाचे निवेदन आमदार डॉ विजयकुमार गावित निवासी उपजिल्हाधिकारी कल्पना ठुबे यांना हिंदू सेवा सहाय्य समितीतर्फे देण्यात आले महात्मा गांधींनी इंग्रजांना चले इशारा दिल्यानंतर 9 सप्टेंबर एकोणीसशे बेचाळीस ला नंदुरबार मध्ये प्रभात फेरी काढण्यात आली या प्रभात फेरीचे नेतृत्व शिरीष कुमार मेहता शशीधर केताक लालदास शाह धनसुखलाल वाणी आणि घनश्यामदास शाह यांनी केले मध्यवर्ती ठिकाणी ती थी फेरी पोलिसांनी अडवली पोलिसांनी ही मिरवणूक विसर्जित करण्याचे आवाहन केले या बालकांनी ते आवाहन आणि भारत माता की जय वंदे मातरम चा जयघोष सुरूच ठेवला अखेर पोलिसांनी गोळीबार सुरू केला या गोळीबारात हे पाच बाल क्रांतिकारक हुतात्मा झाले होते त्यांच्या बलिदानाला त्र्याऐंशी वर्षे पूर्ण होत आहे या बाल हुतात्म्यांची दखल म्हणून शासन प्रशासनाने एक स्मारक आणि काही सभागृह हो। उद्याने आणि मार्ग यांना त्यांचे नाव काहीही केलेले नाही बाल क्रांतिकारक हुतात्मा शिरीष कुमारांचे तत्कालीन निवासस्थान टिळक मार्गावर आजही दुर्लक्षित स्थितीत आहे ते निवासस्थान राष्ट्रीय स्मारक म्हणून घोषित करावे आणि त्या ठिकाणी नंदनगरीचे बाल क्रांतिकारक यांचे पुतळे आणि माहिती फलक स्मारकात कायमचे बसवावेत हे राष्ट्रीय स्मारक निर्माणासाठी जिल्हा नियोजन समितीमध्ये आर्थिक तरतूद करावी जिल्हा प्रशासनाकडून सामाजिक संस्थाचा सहकार्याने नऊ ते सप्टेंबर पंधरा या कालावधीत हुतात्मा सप्ताह साजरा करावा या सप्ताहात विद्यार्थ्यांसाठी व्याख्यान वक्तृत्व स्पर्धा स्पर्धा चित्रकला असे विविध कार्यक्रम आयोजित या मागण्यांचे निवेदन हिंदू सेवा सहाय्यचे नरेंद्र पाटील हिंदू जनजागृती समितीचे राहुल मराठे विठ्ठल मंदिराचे अध्यक्ष रतिलाल चौकशी लक्ष्मणपुरी महाराज अशोक गिरी महाराज महादेव मंदिर रेल्वे स्टेशनचे भाकण यांनी दिले सपना चौधरी जय मल्हार न्यूज नंदुरबार जय श्रीराम जय श्रीराम हिंदू सेवा सहाय्य समितीकडून आज माननीय जिल्हाधिकारी मॅडम यांना एक निवेदन प्रस्तुत करण्यात आलं उद्या नऊ सप्टेंबर साधारण त्र्याऐंशी वर्षापूर्वी नऊ सप्टेंबर एकोणीशे बेचाळीस ला नंदुरबार शहरामध्ये जी संपूर्ण भारतभर जी चले जाऊची जी आंदोलन चाललेलं होतं त्याच्यामुळे नऊ सप्टेंबर एकोणीसशे बेचाळीसला नंदुरबार शहरामध्ये बाल हुतात्मा शिरीष कुमार शशीधर केतकर लालदास चहा अशा पाच वीर बालकांच्या नेतृत्वाखाली निघाला आणि त्या ठिकाणी त्यांचा गोळीमार झाला आणि ह्या मातृभूमीसाठी हे पाच हुतात्मे धागार्थी पडले आज त्यांच्या स्मृतींना उजाळा द्यावा म्हणून शासन असेल प्रशासन असेल किंवा नंदनागिक नागरिक असतील तर काय तर फक्त नंदुरबार शहरामध्ये ज्या ठिकाणी गोळीबार झाला त्या ठिकाणी एक स्मृतीस्तंभ उभा आहे काही उद्यान काही रस्ते काही सभागृह हो। यांना नाव देण्याच्या पलीकडे आजपर्यंत काही झालेलं नाही आम्ही आज या निवेदनाच्या माध्यमातून आम्ही मागणी केलेली आहे की जे हुतात्मा शिरीष कुमार यांच्या टिळक वळांवर टिळकवळवर जे तत्कालीन त्यांचं जे घर आहे ते घर आता पडक्या स्थितीमध्ये आलेलं आहे त्या घराच्या ठिकाणी राष्ट्रीय स्मारक उभारावं त्या राष्ट्रीय स्मारकामध्ये जो काही निधी आहे आर्थिक तो डीपीटीसी म्हणजे जिल्हा नियोजन समिती जी आहे त्याच्यामधून त्याची आर्थिक तरतूद करावी त्याचप्रमाणे त्या राष्ट्रीय स्मारकामध्ये या पाच बाल हुतात्म्यांचे पुतळे उभा राहावे त्यांचे तैलचित्र त्यांचे माहितीपट उभा <coughs> त्याचप्रमाणे नऊ सप्टेंबर ते पंधरा सप्टेंबर हुतात्मा सप्ताह म्हणून हा, हा संपूर्ण सप्ताह साजरा करावा विद्यार्थ्यांसाठी प्रशासनाकडून सामाजिक संघटनेच्या मदतीने निबंध स्पर्धा असतील वक्तृत्व स्पर्धा असतील या अशा स्पर्धा आयोजित करून विद्यार्थ्यांच्या या स्मृतींना उजाळा देण्याचं काम या माध्यमातून व्हावं असं या निवेदनाच्या माध्यमातून आम्ही प्रशासनाला कळवलेलं आहे आम्ही प्रशासनाला तळमळीने विनंती करतो की ज्या बाल हुतात्मा च्या नावाने या नंदा नगरीचं नाव आहे ओळख आहे भारतभरामध्ये हे भारतातले सर्वात लहान वयातले हुतात्मा झालेले आहेत त्यांच्याविषयी आम्ही काही करणार आहोत का का फक्त आम्ही निवडणुका आल्या कार्यक्रम आले का फक्त त्या शब्द बाल हुतात्मा सैनिकांच्या शहरामध्ये आम्ही राहतो त्या भूमीवर राहतो इथपर्यंतच माझ्या तिथे राहणार आहोत आम्ही या निमित्ताने विनंती करत आहोत की खऱ्या अर्थाने हुतात्म्यांना जर का स्मृतींना उजाळा द्यायचा असेल तर त्यांच्या स्मृती टिकवून ठेवायला लागतील आणि त्या टिकवून ठेवायच्या असतील तर राष्ट्रीय स्मारक बनवून त्या ठिकाणी आपण याला न्याय द्यावा अशी विनंती करतो <laughs> すいません。